शिरढोण येथे चोर समजून मनोरुग्णाला ग्रामस्थांनी चोप दिला. मनोरुग्ण काही बोलत नसल्याने गैरसमज वाढला. शिरढोण, तालुका कवठे महांकाळ येथे काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास चोर असल्याचे समजून एका मनोरुग्णाला ग्रामस्थांनी मार दिला. हा मनोरुग्ण गावातून फिरत होता व एका ठिकाणी बसलेला होता. तो चोर असल्याचे ग्रामस्थांना वाटले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो बोलत नव्हता, त्यामुळे गैरसमज झाला. त्यातून ग्रामस्थांनी बेदम मारले. त्यानंतर त्याला कवठे महांकाळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. शिरढोण येथे काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास एक तरुण गावातून फिरत असल्याचे ग्रामस्थांना दिसून आले. हा गावामध्ये नवीन कोण आला आहे याबाबत गावात चर्चा सुरू झाली. त्यानंतर लगेचच ग्रामस्थांनी त्याला पकडून त्याच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला असता तो काही बोलत नव्हता, त्यामुळे तो चोर असावा असा समज झाला. परंतु तो काहीच बोलत नसल्याने ग्रामस्थ अधिकच संतप्त झाले. त्यामुळे त्याला ग्रामस्थांनी चांगलाच मार दिला. ग्रामस्थांमधून काही प्रमुख मंडळींनी त्याला मारहाण करू नका, त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊया असे सांगितल्यानंतर कवठे महांकाळ पोलिसांशी संपर्क साधून कवठे महांकाळ पोलिसांना बोलावून घेण्यात आले व पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी देखील त्याच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मनोरुग्ण असल्याचे पोलिसांना समजून आले. पोलिसांनी सांगली येथे मनोरुग्णालयात त्या तरुणाला सोडले असल्याचे समजते. ग्रामस्थांनी एखाद्या अनोळखी व्यक्तीची प्रथम खातरजमा करून घ्यावी, त्यानंतर काही संशयास्पद वाटल्यास कवठे महांकाळ पोलिसांशी संपर्क करावा, परंतु अविचाराने अथवा रागामध्ये काही करू नये. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.